हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
हां, हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, ताई मला 2 दिवसापूर्वीच इतका छान अनुभव दिला स्वामींनी ना.
हो ना.
हो ना.
हां, हां.
आम्ही ना आमच्या रिलेटिव्हजमध्ये हे होतं, लग्न होतं.
अच्छा. हां, हां.
आणि त्यासाठी मी आणि माझी मुलगी दोघे आम्ही चाललेलो बाईकवरून लग्नाला. मग आम्ही गिफ्ट काय द्यायचं म्हटलं, काय गिफ्ट द्यावं, काय गिफ्ट द्यावं, तर म्हटलं मग स्वामींचा फोटो द्यावा म्हटलं आम्ही.
हां, हां, हां. हां, हां. हां. अच्छा. हां, हां, हां.
आम्ही गेलो आम्ही दुकानामध्ये आणि घेतला स्वामींचा फोटो आणि नंतर आम्ही बाईकवरून निघालो तिथून.
हां. हां, हां, हां.
आणि ताई काय झालं काय मला पण समजलंच नाही. मी गाडीवरून सरळ खाली पडले.
हां.
चालत्या गाडी, हो, चालत्या गाडीवरून अशी, आणि मी अशी पडल्यानंतर पण मी एका ठिकाणी पडून नाही राहिली.
अय्या! हां, हां. हां.
अशी पलटी घेत घेत पुढे अशी.
अरे बापरे!
आणि मुलीच्या हातामध्ये फोटो होता स्वामींचा, तो घेतलेला गिफ्ट द्यायला.
हां.
आणि मी मागे होती, मी मागे बसली होती.
हां, हां, हां. हां.
आणि सगळे खडक होते खाली असे. तरी बरं आम्ही हायवेला लागणार होतो, त्याच्या अगोदरच मी पडली.
बापरे! हां, हां.
आणि खाली असे सगळे खडक होते, गुडघ्याला एवढं लागलं तिथे गुडघ्याला ते खडक.
बापरे! हां.
आणि मला थोड्या वेळ मला काही समजतच नव्हतं.
बापरे! खरं आहे ना.
हां. आणि मी नंतर परत आम्ही लग्नामध्ये गेलो, हे मग तिथं मला जरा दुखायला लागला गुडघा तो. मला म्हटलं बापरे खूपच मार लागलाय का काय काय माहिती म्हटलं.
हां, हां, हां. हां.
आणि ताई दुसऱ्याच दिवशी की नाही एकदम नॉर्मल झालं, काहीच दुखला नाही गुडघा तो.
अरे बापरे!
मला भीती वाटत होती की काय जास्त लागलंय का, मग काही कळत नाही ना हाडाला किती लागलंय किती नाही.
बघा. हो, हो, हो.
पण स्वामींनी बघा ना मला म्हणजे किती तारलं त्याच्यामधून.
खरं आहे.
नाही तर ताई मी जर अगदी तो म्हणजे एक एक मिनिट पण नसेल लागत, हायवेला आम्ही लागणार होतो, हायवेला जर मी पडले असते, गाडी किती भरपूर येतात.
हो. बापरे! खरं आहे.
आणि रस्ता पण तो डांबरी रस्ता, किती लागला असता मला. पण स्वामींनी बघा ना मला किती वाचवलं ताई.
हो, हो. वाचवलं. खरंच आहे.
हो, खूप वाचवलं.
आणि स्वामींचा फोटो पण होता ना तुमच्या बरोबर.
हो, स्वामींचा फोटो मुलीच्या हातात, आम्ही तिच्या हातात दिला आणि मी गाडीवर बसले आणि चालू केली गाडी अशी.
हां.
आणि लगेचच पडली मी ते. म्हटलं स्वामी होतो म्हणून मी आज वाचले, नाहीतर काय माझं खरं नव्हतं म्हटलं.
नारी.
हो, खरंच आहे. खूप छान.
खूप म्हणजे
म्हणजे किती स्वामी क्षणोक्षणी आपल्या बरोबर असतात बघा.
बघा ना ताई खरंच. नाही तर बघा ना गाडीवर पडल्यावर काय थोडं लागतं का हो ताई.
हो, खरं आहे.
चालत्या गाडीवरून पडले मी, काही थोडं लागलं असतं का? पण स्वामींनी मला बघा ना किती तारलं.
बापरे! <chuckles> खरंच तारलं.
आणि मी विचार करत होते की म्हटलं काय गिफ्ट द्यावं, तर एखादं म्हटलं स्वामी सेवक घडेल ह्याच्यातून म्हटलं, म्हणून मी म्हटलं <laughs> म्हटलं स्वामींचा फोटोच द्यावा म्हणून.
हां. <laughs> किती छान आयडिया पण तुमची.
<laughs>
खूप छान ताई अनुभव. मी शेअर करते.
हो हो ताई.
नाव वगैरे सांगायचंय तुम्हाला?
हा, नाही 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 ताई.
बरं, बरं.
<laughs> हो चालेल.
<chuckles> माझ्याकडे आहे. फक्त तुम्हाला सांगायचं असेल तर सांगू शकता असं.
हो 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 हो. हा हा, चालेल चालेल.
हं. हां. श्री स्वामी समर्थ.
हो चला, हो हो चला. श्री स्वामी समर्थ.